नमस्कार, चविष्ट रेसिपीजमध्ये मी सुषमा पोद्दार तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी रेसिपी जी करणार आहे ती भाज्यांच्या सालीपासून करणार आहेत, म्हणून ह्या एवढ्या भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. तर रताळं घेतलं आहे, गाजर आहे, दुधी, काकडी आणि बटाटा घेतलेला आहे. आपण भाज्यांच्या साली फेकून देतो, पण ह्या सालींपासून छान असा चिवडा होऊ शकतो. आणि मी ही रेसिपी एका स्पर्धेकरता केली होती आणि त्यामध्ये मला बक्षीस देखील मिळालेलं आहे. तेव्हा आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर साहित्य सांगते पहिल्यांदा काय घेतलं. ह्या भाज्या तर मी सांगितल्या तुम्हाला, पण मग यासाठी आपल्याला थोडे कुरमुरे लागणार आहेत. काजूचे तुकडे, काळ्या मनुका आहेत, नंतर ही पिठी साखर, मीठ, काळं मीठ, आमचूर, धणे पावडर, जिरे पावडर आणि आपल्याला तेल लागणार आहे. आता आपण भाज्यांचं साल काढून घेणार आहोत. ह्या भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि नंतर पुसून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याचं साल ह्या टिश्यू पेपरवर काढूयात, म्हणजे याच्यातील जे अतिरिक्त पाणी असेल ते निघून जातं. आपण आता ह्या भाज्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत. काकडी, रताळं, दुधी, गाजर आणि बटाटा. आणि ह्या साली टिश्यू पेपरवरती ठेवल्या, त्यामुळे यातील अतिरिक्त पाणी जे असेल ते निघून जाईल. मी आता कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. यामध्ये आता आपण ही सालं कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. मी आता फ्लेम कमी करते आणि ही सालं तळून घेते. आपल्या ह्या सगळ्या साली आता छान तळून झालेल्या आहेत. आता आपण काजू तळून घेऊया. काजू छान तळून झालेले आहेत. मी आता ते काढून घेते. कढीपत्ता पण आपण तळून घेऊ. आता हा तळलेला किस आपण हाताने थोडासा बारीक करून घेऊ. बघा कसा आवाज येतोय ना, छानपैकी कुरकुरीत असं तळून झालेलं आहे. मी हा तळलेला किस कढईमध्ये टाकलाय. आता यावरती मी टाकते कढीपत्ता, काजू टाकते, आणि यामध्ये टाकूया आता कुरमुरे.
आता यामध्ये मी टाकते हिंग, हळद, लाल तिखट टाकते, तुम्ही मिरची पण टाकू शकता. आमचूर, धणेपूड, जिरेपूड, हे थोडं मी काळं मीठ टाकणार आहे. हे आपलं साधं मीठ आणि पिठी साखर. आणि आता हे सर्व आपण मिक्स करूया. मस्तपैकी कुरकुरीत चटपटीत चवीचा भाज्यांच्या सालीचा चिवडा तयार झालेला आहे. आता आपण हा डिशमध्ये काढून घेऊया. यामध्ये थोड्याशा आता वरून काळ्या मनुका टाकूयात. मी यामध्ये खोबरं किंवा डाळ्या वगैरे असं काही वापरलेलं नाही आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये पण पौष्टिक असा चिवडा आपला तयार झालेला आहे. आपला भाज्यांच्या सालीचा चिवडा तयार झालेला आहे. नाविन्यपूर्ण रेसिपी आहे. तुम्ही देखील करून पहा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.